नमस्कार मी आत्ता आहे खेड दापोली रस्त्यावरती हा प्रमुख राज्यमार्ग आहे मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे एस एम सी कॉन्ट्रॅक्ट कन्स्ट्रक्शन महाड आज आपण परिस्थिती बघत असाल अवकाळी ही हा रस्ता बंद आहे आज आमचा हा हमरस्ता रस्ता बंद आहे एस्ट्या बंद आहेत आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत याची दळणवळणाची साधनं कमी आहेत बंद झालेली आहेत आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं आहेत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे देखील सुरू होत आहे त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार एस एम सी कन्स्ट्रक्शन आणि इथले डब्ल्यू डीचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा हलगर्दी पण याला कारणीभूत आहे या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली हेर दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामं त्यांनी वाट लावलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार ज्या जठार मॅडम आहेत यांच्यावरती कार्यवाही व्हावी त्यांना सस्पेंड करावं सत्तेच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्याला शासन काढावं या एस एम सी कन्स्ट्रक्शनचं काम, काम देखील बोगस आहे आपण कॉन्क्रीट बघाल यावरती केलेले स्लॅब बघा हे सर्व दोघच आहेत तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना जठार मॅडम आणि सगळ्या पीडब्ल्यूच्या त्या रामचे सकट यांना मी स्वस्त बसू देणार नाही त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारे आहे हे त्यांनी समजावं ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक ला, करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका